पुढची बातमी तपोवनाच्या संदर्भातली आहे. तपोवनामध्ये झाडं तोडण्याच्या संदर्भात सरकारची जी भूमिका आहे त्याबद्दल न्यायालयानं नाशिक महानगरपालिका आणि वृक्ष प्राधिकरण यांना नोटिसा बजावल्या आहेत. या दोन्ही सरकारी प्रशासकीय विभागांना उच्च न्यायालयाला समजावून द्यायचं आहे की झाडं तोडायची असतील तर त्याची गरज काय आणि झाडं तोडल्यानंतर त्याचं पुनर्वसन किंवा त्याला पर्यायी काय उपाययोजना आहेत.
जागेवर ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत, मला वाटतं की आम्ही पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका शिवसेनेच्या माध्यमातून घेतलेली आहे. शक्यतो वृक्षतोड होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे.